जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये उपवासासाठी राजगिरा मखाना लाडू करणार आहे. उपवासासाठी व मुलांना डब्यात देण्यासाठी पौष्टिक लाडू आहेत. लाडू करण्यासाठी 1 वाटी राजगिरा पीठ, हे मी घरीच पीठ तयार केलेलं आहे. राजगिरा न भाजता पीठ केलेलं आहे. अर्धी वाटी तूप, पाऊण वाटी गूळ, 15-16 काजू व 15-16 बदाम, 2 वाटी मखाना, इलायची जायफळ पावडर. सुरुवातीला मखाना भाजून घ्यायचा. लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट भाजायचा. मखाना कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. असा कुरकुरीत झालेला आहे, काढून घेते. त्यानंतर बदाम व काजू थोड्या तुपावर भाजून घ्यायचे. 1 मिनिट भाजायचं. यातील मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजायचं आहे. लो फ्लेमवर 1 मिनिट भाजल्यावर काढून घेते. त्याच कढाईमध्ये 3 चमचे तूप, राजगिऱ्याचं पीठ भाजायचं आहे. घेतलेलं सर्व तूप एकाच वेळेला न वापरता थोडं थोडं तूप टाकून राजगिरा पीठ भाजायचं आहे. लो फ्लेमवरच भाजायचं. पीठ भाजताना लागेल तसं तूप टाकायचं. पीठ खमंग भाजायचं आहे. हे लाडू चवीला अप्रतिम होतात. घरी पीठ तयार करताना मैद्याच्या चाळणीने गाळून घ्यायचं. 3 ते 4 मिनिट पीठ भाजल्यावर यामध्ये आणखी 2 चमचे तूप, लो फ्लेमवरच भाजायचं. पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. लागेल तसं तूप टाकायचं. हलकासा रंग बदललेला आहे. आणखी 5 मिनिट भाजायचं. हळूहळू तूप सुटत आहे. छान खमंग सुवास येत आहे. रंग पण बदललेला आहे. 14 ते 15 मिनिट झालेले आहेत. असं तूप सुटेपर्यंत भाजायचं. एका भांड्यात काढून घेते. कढईला तूप आणि भाजलेलं राजगिरा पीठ आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मखाना बारीक करून घेतला. त्यातील थोडा बारीक केलेला मखाना असं सर्व काढून घ्यायचं. काहीही वाया जायला नको. राजगिरा पीठ भाजण्यासाठी जे तूप घेतलं होतं त्यातीलच 1 चमचा तूप, त्यात पाऊण वाटी गूळ, गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ असा बारीक करून घ्या किंवा किसून घेतला तरी चालेल, म्हणजे गूळ वितळायला जास्त वेळ लागणार नाही. लो फ्लेमवर वितळून घ्यायचा.
गूळ वितळलेला आहे. गॅसची फ्लेम बंद. राजगिरा पिठामध्ये जाडसर बारीक केलेले काजू बदाम, मिक्सरमध्ये जाडसर बारीक केलेला मखाना, यामध्ये मेल्ट केलेला गूळ, इलायची जायफळ पावडर. गूळ गरम असल्यामुळे लगेच हाताने मिक्स करायचं नाही. लाडू एकदा करून ठेवले की महिनाभर छान टिकतात. थोडं कोमट झाल्यावर असं हाताने एकजीव करून घ्यायचं. उपवासालाच नाही तर मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. पौष्टिक लाडू आहेत. असं सर्व मिक्स झाल्यावर याचे लाडू बांधायचे. लाडू छान बांधला जात आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा. असे सर्व लाडू बांधून घेतले. घेतलेल्या साहित्यात 12-13 लाडू तयार होतात. यापेक्षा जास्त पाहिजे असेल तर प्रमाण दुप्पट घ्यायचं. एक लाडू बघू कसा झाला. छान खुसखुशीत पौष्टिक राजगिरा मखाना लाडू झालेला आहे. नवरात्र आहे, उपवासासाठी हे पौष्टिक लाडू करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.